नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? हे बघा, इथं आलो आहे आम्ही पिल्लूचं रील्स काढायला, बनवायला, छोटंसंच आपलं. <laughs> तर कसं काय वाटलं वातावरण ना सांगा. हो बघा, इथे पाणी, भरपूर पाणी आहे आणि इथेच पिल्लूने आता रील्स केले आहेत. तर पिल्लूच्या रील्सला सगळ्यांनी सपोर्ट करा बरं का. सगळ्या मामा मावशांनी सगळ्यांनी सपोर्ट करा पिल्लूच्या व्हिडिओला, कमेंट करा, लाईक करा, सब करा आणि असंच तुमच्या भाचीला पुढे घेऊन चला सगळ्यांनी बरं का. खूप छान असं लोकेशन आहे, खूप छान असं वातावरण आहे. तर नक्कीच सब करा सगळ्यांनी आणि कसं वाटलं वातावरण ते पण नक्कीच सांगा. खूप असं छान आहे, गावा ठिकाणी खूप छान असतं रील्स वगैरे बनवायला बरं का. तर म्हटलं बघूया, माझं पण मी पण बनवणार आहे नंतर थोड्या वेळाने. पकडायला मोबाईल पकडायला कोणीच नाही आहे. संभव गेला आहे क्लासला, तर संभव आल्यानंतर मग करते रील्स मग. तर बघा, इथं आता शेतीचे कामं चालू आहे, तिकडे शेती लावायची सुरुवात चालली आहे लोकांची बरं का. आता पाऊस 2 दिवस झाले पाऊस पण नाही आहे. आणि हे बघा इथं शेती, हे असं चालू आहे, भात रोचून वाटतं बरं का. हे आता काढून टाकतील लोक. मग ते छान असं वाटतंय, खूप छान असं लोकेशन वाटतंय बघा. रील्स बनवाय पण खूप छान आहे, है की नाही पिल्लू? बघा किती छान वाटतंय. तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा आणि कुणीही वाईट कमेंट करू नका प्लीज बरं का. तुम्हाला सांगण्याचं एक तात्पर्य म्हणजे तुम्हाला लाईव्हला की नाही का एक व्यक्ती येतो आणि सारखं बोलतो की तुझं खून होणार आहे, खून होणार आहे. तर कुणीही कुणाच्या जीवावरती बेतू नका आणि कुणीही कुणाला त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. काय मिळणार नाही कुणाला त्रास देऊन. माणसाचं कसं आहे, आज आहे तर उद्या नाही आहे बरं का दादानो. तर प्लीज मुद्दामून कुणालाही त्रास द्यायचा प्रयत्न करू नका, कारण की घरचं टेन्शन, मुलांचं टेन्शन, सगळ्या गोष्टीचं टेन्शन असतं आणि परत हे सगळे टेन्शन घ्यायला एवढं कोणीही नाही आहे बघा. तर प्लीज कुणाला मानसिक त्रास देऊ नका, ही विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. चांगलं बोलायचं असेल तर बोला, पण वाईट बोलू नका. वाईट करून आपलं पण वाईटच होत असतं, दुसऱ्याचं वाईट केलं तर आपलं पण कुठेतरी वाईट होत असतं. तर सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. आणि मला जास्त असं बडबड करायला पण नको वाटतंय आणि मला पण जास्त असं बडबड नकोच वाटते आणि कुणाला शिव्या द्यायला आणि हे करायला पण आपल्याला काय जास्त आवडत नाही. पण कुणाच्या नादाला आपण लागत नाही जास्त आणि आपल्या नादाला लागलं तर मग काही नाही. म्हणून मी जास्त कुणाच्या भानगडीत पडतच नाही बरं का. तर चला दादानो, संभवला चालले आता क्लासमधून आणायला. आज का सुट्टीच आहे, कालपासून 2 दिवस शनिवार तर हाफ डेच होतं, रविवार, सोमवार, मंगळवार आज सुट्टीच आहे. उद्या परत काय माहिती, आता 2 दिवस सुट्टीच दिली आहे. आणि हे सगळं पूर परवा तर हे सगळं भरलं होतं बघा, त्या दिवशी खूप सगळं भरलं होतं पाणी. संडेच्या दिवशी खूप सगळं भरलं होतं पाणी, असं नदीला खूपच असं आलं होतं पाणी. तर तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर बाय बाय, सगळ्यांनी सपोर्ट करा.
तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, दुसरं कुणाचा आधार नाही आहे. तर माझी यूट्यूब फॅमिली हीच माझी लाखात एक फॅमिली आहे आणि तुमच्याजवळ सगळ्या गोष्टी शेअर करते मी. तुम्हीच समजून घ्या. तुम्ही जर असं करायला लागलात तर मी कुणाकडे बघायचं सांगा, दोन मुलांना घेऊन. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज. काय चुकलं असेल तर माफ करा. चला, बाय बाय, भेटू परत.